नमस्कार, आर पी kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी दिवाळी विशेष शंकरपाळे बनवणार आहे. यासाठी इथे एक वाटीभर साखर घेतलेली आहे. साखर सुरुवातीला वाटून घ्यायची. आता इथं मी अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त मी दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आता सर्व एकत्र करून घ्यायचे, चवीनुसार मीठ टाकायचे. दोन बोटात माईल एवढं खाण्याचा सोडा घेतलेला आहे. दोन मोठे चमचे रवा घेतलेला आहे. आता वाटलेली साखर याच्यामध्ये टाकून घ्यायची. तर सर्व साखर याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि आता हाताने मिक्स करून घ्यायचं याला, साखर विरघळण्यापर्यंत. आता इथे साखर एक एकजीव झालेली आहे, साखर, दूध आणि तूप. दूध थोडंसं कोमट आहे. आता या वाटीनं, ज्या वाटीनं साखर घेतली त्याच वाटीनं सर्व साहित्य घेतलेलं आहे. तीन वाट्या सुरुवातीला मैदा टाकलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. थोडं थोडं करत आणखीन थोडासा मैदा टाकायचा आहे. आता इथं मला मैदा साडेतीन वाट्या लागलेला आहे आणि इथं मी पीठ मळून घेतलेलं आहे, बघू शकता. आता पाच मिनिट असंच ठेवलं होतं पीठ. आता यानंतर याला दोन चपात्याचा उंडा घेतलेला आहे आणि लाटून घ्यायचं याला. एकदम सॉफ्ट असं पीठ तयार झालेलं आहे, बघू शकता. तर आता याच्या मी कडा कट करून घेणार आहे. आता शंकरपाळे ज्या आकाराचे बनवायचे त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. तर मी जास्त पण मोठे नाही आणि लहान पण नाही, मध्यम आकाराचे एक शंकरपाळे बनवणार आहे. या पद्धतीचे शंकरपाळे बनवलेले आहेत, बघू शकता. आता गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आधीच. आता थोडेसे मी शंकरपाळे सुरुवातीला टाकणार आहे.
तेलामध्ये विरघळतात का नाही बघण्यासाठी गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि शंकरपाळे मध्यम गॅसवर छान असे तळून घ्यायचे. आता एकदम छान असे शंकरपाळे तळून निघालेले आहेत. याच पद्धतीने मी सर्व शंकरपाळे तळून घेणार आहे. तर एकदम छान बिस्किटसारखे ही शंकरपाळे लागतात चवीला, तर एकदा नक्की बनवून बघा. आता मी जास्त शंकरपाळे टाकलेत. आता इथं सर्व शंकरपाळे तयार झालेले आहेत, बघू शकता एकदम छान असा रंग पण आलेला आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.